शिखर बँक घोटाळा प्रकरणात अजित पवार यांच्या पाठोपाठ आता सुनेत्रा पवार यांनाही क्लीन चिट मिळाल्याचं समोर येत आहे. कर्ज वाटप, साखर कारखाना विक्रीत बँकेला नुकसान झाल्याचे पुरावे न मिळाल्यानं ही त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून ही माहिती मिळते. तपास यंत्रणेनं जानेवारीत सादर केलेल्या क्लोजर रिपोर्टचा तपशील सध्या जाहीर सुद्धा झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान सुनेत्रा पवारांच्या क्लीन चिटबाबत विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
बँक घोटाळ्याच्या संदर्भात जी क्लीन चिट होती त्या मागच्याही सरकारने त्यावेळेस हे केलं होतं, परंतु त्यांना त्यापेक्षाही अनेक घोटाळे होते. काही अजित पवारांचे केवळ शिखर बँकच घोटाळा होता असं नाही, खूप घोटाळ्यांची चौकशी चालू होती. त्या इरिगेशनची चौकशी तर खुद्द पंतप्रधानांनी म्हटलं आहे सत्याहत्तर हजार कोटीचे घोटाळा. आता त्यांना आपल्या पक्षात घेऊन शुद्ध करण्याचा मोहीम जर भाजपाची असेल, मैं भ्रष्टाचारियों को छोडूंगा नहीं पर अपने साथ लिए बगैर छोडूंगा नहीं, असं त्यांना म्हणायचं होतं. म्हणून जबरदस्तीनं धमकावणं, ईडी सी बी आय ह्याचा वापर करणं हा रोजचा धंदा भारतीय जनता पक्षाचा झालेला आहे.
तर मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून ही माहिती सध्या मिळालेली आहे आणि शिखर बँक घोटाळा प्रकरणात आता सुनेत्रा पवार यांना सुद्धा ही क्लीन चिट मिळाल्याचं समोर येत आहे.